हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी पूनम पवार आजच्या एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण करणार आहोत अस्तरच्या ब्लाऊजची स्टिचिंग. कटोरी ब्लाऊज आहे हे. जसं आपण नेहमीप्रमाणे स्टिच करतो तसंच आपल्याला पूर्ण हे स्टिचिंग करायचं आहे. तर नेहमीप्रमाणे आपल्याला अस्तर आणि जे ब्लाऊजचं मेन फॅब्रिक आहे ते व्यवस्थित असं एकमेकांना जोडून घ्यायचं आहे. म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिक जे असतं ते आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर पूर्णपणे हे जे न जोडताना व्यवस्थित असं काठाने शिलाई द्यायची आहे, जेणेकरून जेव्हा आपण हे पार्ट्स एकमेकांना जॉईंट करतो तर जी आता आपण जी शिलाई लावत लावत आहोत ती शिलाई आपली दिसत नाही. तर असं शिलाई जी काठाने लावायची आणि ही लहान शिलाई लावायची, मोठी लावायची नाही, कारण की ती दिसून येते. एखाद्या वेळेस काय होतं की एकदम परफेक्ट मॅच धागा हा मिळत नाही, तर त्या कारणाने थोडाफार खालीवर असा अनमॅचिंग धागा असला तर ही शिलाई आपली जी आहे ब्लाऊजवर दिसून येते आणि त्याच्याने आपली ब्लाऊजची जी फिनिशिंग आहे ती व्यवस्थित दिसत नाही. तर बघू शकता पूर्ण या पद्धतीने आपल्याला अशी काठाकाठाने पूर्ण अशी शिलाई आपल्याला लावून घ्यायची. आणि त्यानंतर जो एक्स्ट्राचा जो कपडा असतो मेन फॅब्रिकचा म्हणजे ब्लाऊज पीसचा तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणणार की कट करायचा आहे तर मग अगदी तंतोतंत का कट नाही करायचा ब्लाऊज पीस, कारण की जेव्हा आपण अस्तर असतं अस्तर हे अगदी परफेक्ट आपण कटिंग केलेलं असतं आणि मेन फॅब्रिक जे असतं ते आपल्याला थोडं त्याच्यापेक्षा जास्त कटिंग करायचं असतं, कारण की जेणेकरून एखाद्या वेळेस कपडा कसं सुळसुळीत जर असला तर थोडं खालीवर झालं तर आपल्याला ते ॲडजस्ट करता येतं. यामुळे आपल्याला जास्त कपडा हा ब्लाऊज पीसचा कट करायचा, जास्त म्हणजे अगदीच जास्त नाही, थोडासाच. आता बघा हे तयार झालेले आहेत आपले पीस, हे जे चार पीस आहेत ते तयार झालेले आहेत. आता त्यानंतर कटोरीला आपल्याला टक्स द्यायचा आहे. तर टक्स द्याय नेहमीप्रमाणे आपण टक्स द्यायचा आहे. टक्स देताना आपण बघू शकता की या पद्धतीने आपल्याला टक्स द्यायचा आहे. खालच्या साईडने दीड इंच आणि बरोबर सरळ वरच्या साईडने अडीच इंच असा आपल्याला हा टक्स लावून घ्यायचा आहे. आता टक्स लावताना काय होतं की कुणा कुणाला टोक आवडत नाही, तर टोक आवडत नसल्यामुळे त्याच्यावर पण पर्याय असता. हा पर्याय मी एखाद्या नवीन कुठल्या ब्लाऊजमध्ये तुम्हाला किंवा जे स्टिच केलेलं ब्लाऊज आहे तशातलं मी ते तुम्हाला दाखवणार. तर बघू शकता या पद्धतीने आपल्याला असे टक्सला आहे ना ड्रॉ करून घ्यायचं आहे आणि बरोबर आपल्याला स्टिच करून घ्यायचं. आता टक्सला आहे आपण जेव्हा आपण शिलाई लावतो तेव्हा काय करायचं आहे, स्टार्टिंगला आणि एंडिंगला डबल शिलाई म्हणजे मशीने मागे पुढे फिरवून त्याच्यावर डबल शिलाई टाकून घ्यायची. या पद्धतीने दोन्ही कटोऱ्या तयार करून घ्यायच्या. कटोरी तयार झाल्यानंतर आपल्याला मोंढा आणि कटोरी ही एकमेकांना जोडून घ्यायची आहे. मोंढा आणि कटोरी जोडताना व्यवस्थित असं जास्त ओढता कामा नये, कारण की आपण कटोरी किंवा मोंढा जर ओढला तर जी ती लहान मोठी पण होते.
जी आपण कटिंग केलेली ती लहान मोठी होते आणि रिंकल्स दिसतात कपड्याला, काय दिसतात, रिंकल्स दिसतात, तर त्यामुळे ओढायची नाही. बघू शकता मी बिलकुल ओढलेलं नाही आहे, एकदम असं छान असा व्यवस्थित गोल आकारामध्ये बसलेलं आहे. जसं आहे त्याच पॅटर्नमध्ये ते एकमेकांना जोडून घ्यायचे, म्हणजे रिंकल्स पडणार नाही. आणि थोडंसं किंचित मामूली पॉईंट जर जास्त झाला तर तो आपल्याला एकसारखा करून घ्यायचा. त्यानंतर ब्रेशर पट्टी. आता ब्रेशर पट्टी बघा नेहमी जशी लावतो तशीच कवर शिलाईमध्ये लावायची. आता हे काही ब्लाऊज पीस कसे असतात की त्यांचे धागे खूपच निघतात, तर धागे हे निघून जास्त म्हणून आपल्याला ही लावायची असते. अशी कवरमध्ये लावली का फिनिशिंग खूप छान येते. आणि आपण कसं घरगुती शिवत असल्या कारणाने आपल्याकडं इंटरलॉकचं मशीन हे नसतं आणि पिकोचं जर मशीन चालवलं तर एखाद्या जाड कपडा असला तर पिकोचं मशीन हे खराब होण्याची पण आपली शक्यता असते. आता हे लावताना हुक आणि आळाची पट्टी लावताना अचानक कॅमेरा फिरला. आता कसा फिरला तो माहिती नाही, पण बघू शकता की कॅमेरा फिरलेला तुम्हाला दिसला होता. तर ही हुक आळाची जी पट्टी ती नेहमीप्रमाणे आपल्याला लावून घ्यायची आहे. ही अस्तरचं जे असतो ना कपडा, त्याला नुसतं हाताने जरी प्रेस केलं ना तरी तो अगदी व्यवस्थित असं सेट होऊन जातो. पण कसं आहे, अस्तरचा जो कपडा असतो तो प्युअर कॉटनचा असतो. कुणाकुणाकडे आता मिक्स पण येतं आता, पण हे जे प्युअर कॉटनचं अस्तर असतं ते लगेच आपलं हाताने जर प्रेस केलं तर प्रेस होऊन जातं. त्यानंतर मी आता ही हुक आळाची पट्टी लावून घेणार आहे. आळाची पट्टी पण नेहमीप्रमाणे लावून घ्यायची. ब्लाऊजला नंतर आपलं पूर्ण स्टिचिंग झाल्यावर आहे ना आपल्याला प्रेस करून घ्यायची असते, कारण की कस्टमरला ती फिनिशिंग छान दिसते. तर या पद्धतीने हुक पट्टी लावून झाली. आता पुढचा गळा आपल्याला व्यवस्थित करायचा आहे. तर बघा या पट्ट्या एकमेकांवरती ठेवायच्या आणि जी लहान मोठी आहे तिला चॉकनं ड्रॉ करून सण व्यवस्थित अशी कट करून घ्यायची आणि गोलाकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे परफेक्टली आपला जो गळा आहे तो तंतोतंत अगदी बरोबर गोल येतो. त्यानंतर आता स्लीव्ज, स्लीव्जला आपल्याला कशा जॉईंट करायचे बघू शकता. आता हे अस्तर आहे आणि ब्लाऊज पीस हे सरळच कट केलेलं आहे, बरोबर. तर जे खालचं जे ब्लाऊज पीस बाहीचा जो कपडा आहे ब्लाऊजचा तो काढून बरोबर वरच्या अस्तरवर ठेवायचा आहे. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही, तो काढून बरोबर वरच्या अस्तरवर ठेवायचा आहे जसाच्या तसा. म्हणजे आपली जी बाही आहे माग उजवी आणि डावी ही अगदी व्यवस्थित अशी तयार होते. तर बाईचं बी हे कन्फ्युजन अगदी तुमचं लगेच लक्षात आलं असेल की किती व्यवस्थितपणे ही आपली कधी चुकणार नाही अशी तुमची ही बाई व्यवस्थित जॉईंट होऊन जाईल. बाय चान्स काय होऊन जातं, कपडा ब <coughs> दोघी साईडने एकसारखा जर असला तर फार कन्फ्युजन होऊन जातं. तर कन्फ्युजन न होता या पद्धतीने बाही आपल्याला बरोबर अटॅच करून घ्यायची आहे एकमेकांना.
आता पहिल्यांदा बघू शकता मी बाही अस्तर अगोदर मी अटॅच करून घेतला, त्यानंतर त्याच्यावर दाब शिलाई दिली. दाब शिलाई देणं आवश्यक आहे, कारण की जेव्हा आपण बाही पलटतो तर जी फिनिशिंग येते ती अगदी खूपच छान अशी येते, म्हणजे अस्तरचा जो कपडा आहे तो बाहेर दिसत नाही. आणि जी अस्तर कधी पण दाब शिलाई अस्तरवर द्यायची, मग ते पलटल्यानंतर जी मेन आपली फि-, फिनिशिंगची शिलाई असते बारीक ती करून घ्यायची आणि मग आपल्या बाहीला द्यायची आहे. त्यानंतर पूर्ण चारी बाजूने बाही मी पॅक करून घेणार आहे. अशाच पद्धतीने दुसरी बाही पण आपल्याला तयार करायची. तर आपण जेव्हा अस्तरचं ब्लाऊज स्टिच करतो तर त्याच्यामध्ये खूपच असं म्हणजे थोडंफार कमी जास्त कमी जास्त होत असतं, पण आपण माप जर व्यवस्थित घेतलेलं असलं तर कमी जास्त जरी झालं तरी आपलं ब्लाऊज हे व्यवस्थित म्हणजे माप जे असतं आपलं ते अगदी व्यवस्थित असं बसतं. तर बाही आपलीसुद्धा तयार झालेल्या आहेत दोघी, बघू शकता तुम्ही. या पद्धतीने आपल्याला असं व्यवस्थित स्टिच करायचं आहे. मध्ये मध्ये कसं होतं की आपण जसं आता ब्लाऊज शिवायला बसतोय तर तुम्ही एक ब्लाऊज शिवलं, आता बायचान्स आता कुणाकडे कुणी पायाने म्हणजे पायडलने शिवतं, कुणी मोटरने शिवतं, मोटर लावलेली असते. जर मोटर लावलेली असली आणि एकसारखे ब्लाऊज जर शिवत असले तर पायाला खूप गोळे येऊन जातात, बरोबर. तर काय करायचं, मध्ये मध्ये ना मोटरवर न वापरता थोडंसं पायाने सुद्धा मशीन चालवायचं, कारण की ना आपली पायाची एक्सरसाइज होणं खूप आवश्यक असतं, म्हणजे पायामध्ये ना गोळे बनत नाही. तर कसं आहे, आता आपण एकसारखं बसलेलो असतो तर त्या कारणाने पाय जास्त भरून येतात, म्हणून मी सांगितलं की असं केल्याने तुमचे पाय पण फ्री राहतील, दुखणार नाहीत, टाचांचा पण प्रॉब्लेम असतो तो सुद्धा होणार नाही. तर या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित अशी बाहीसुद्धा जोडून घेतलेली आहे, तर पाहू शकता. आणि बाहीचं कसं असतं, बाही आता लहान मोठीसुद्धा होते, तर लहान मोठी होऊ नये म्हणून खूप म्हणजे तिचा जो आपण मोंढ्याचा आकार देतो, पुढचा मोंढ्याचा आकार, तेव्हा तो जर व्यवस्थित दिला तर बाही अगदी आपली तंतोतंत अशी व्यवस्थित बसते. तर पूर्णपणे तयार झालेली आहे ही बाही पण, बघू शकता तुम्ही. ब्लाऊज जर शिवायचं असलं अगदी फिनिशिंगने तर तुम्हाला खूपच शांततेने आणि एकदम स्पेशल घेऊन तुम्हाला ब्लाऊज हे स्टिच करायचं असतं. आणि कस्टमरला कसं आहे, फिनिशिंग हवी असते. फिनिशिंग अगोदर कस्टमर पाहतं की फिनिशिंग कशी आहे, त्यावरच तो कस्टमर आपल्याला ब्लाऊज नवीन फिरून देतं. तर जे आहे या कस्टमरचं मी ब्लाऊज शिवते, त्यांचं फर्स्ट टाईम एक ब्लाऊज शिवलं होतं मी, त्यांना फिनिशिंग खूप छान वाटली तर त्यांनी परत टाकले. त्यांचे खूप खूपच ब्लाऊज शिवले गेले आहेत आता.
तर अगदी व्यवस्थित असं फिनिशिंग आपल्याला द्यायची असते. फिनिशिंग देताना कधी कितीही वेळ लागला आपल्याला ब्लाऊज शिवायला तर कंटाळा करायचा नाही, अगदी असं व्यवस्थितपणे आपला ब्लाऊज हे पूर्ण करायचं. असं काही नसतं की एक तासात माझं ब्लाऊज कंप्लीट झालंच पाहिजे आणि एक तासाच्या वर मी खूप वेळ घेतलेला आहे तर मी ब्लाऊज कसं कंप्लीट करेल, तसं काही नसतं. तुम्ही एक पूर्ण दिवस जरी दिला नवीन नवीन शिवत असताना तरी तुमचं हे ब्लाऊज असं फिनिशिंगने परफेक्ट दिसतं. तर बघू शकता या बाया झालेल्या आहेत तयार, एक बरोबर उजव्या हाताची एक डाव्या हाताची. तर या पद्धतीने आपल्या बाह्या तयार झालेल्या आहे. आता आपल्याला करायचं बॅक साईड. आता बॅक साईडसुद्धा नेहमीप्रमाणे तयार करून घ्यायचे. काय करायचं, सरळ ब्लाऊजवर म्हणजे सरळ जे ब्लाऊज पीसचा आहे पाठीचा भाग त्याच्यावर अस्तर ठेवायचं. ते अस्तर ठेवलं की त्याला पाठीच्या साईडला म्हणजे कमरेच्या साईडने एक पूर्ण शिलाई द्यायची. त्यानंतर जो आपण गळा कट केलेला आहे अस्तरवरच केलेला आहे, बघू शकता तुम्ही फॅब्रिकचा म्हणजे मेन ब्लाऊजचा जो आहे तो कट केलेला नाही आहे मी. आता याला कॅनव्हास वगैरे काहीच लावणार नाही, तरी अगदी परफेक्ट गळा आणि अगदी सुंदर असा गळा आपला तयार होणार आहे. तर नेहमीप्रमाणे कमरेला आपल्याला शिलाई लावून घ्यायची. त्यानंतर जो गळा कट केलेला आहे त्यालासुद्धा आपल्याला ही शिलाई लावून घ्यायची आहे. शिलाई लावताना कसं आहे, जसा गळ्याचा आकार आहे तिथं पाव इंच मार्जिन सोडून आपल्याला पूर्ण ही डी जसं गळा कट केला आहे तशी आपल्याला डिझाईनवर आपल्याला बरोबर शिलाई लावायची. शिलाई लावल्यानंतर काय करायचं आहे, जो मेन फॅब्रिकचा जो गळा आहे ब्लाऊजचा तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. आता माझ्या इथं आहे ना, आता माझ्या ब्लाऊजची जी पाटी आहे, जे खालचा जो पट्टा आहे तो लहान आहे, त्यामुळे ब्लाऊज पीस मला थोडंसं असं ॲडजस्ट करावं लागतं. तर बघू शकता की मला खूप ब्लाऊज ॲडजस्ट करावं लागतं, कारण की खालची जी पाटी आहे ती जास्त मोठी नाही आहे, त्यामुळे हे व्यवस्थित मला असं ॲडजस्ट करावं लागतं. त्यामुळे थोडाफार कपडा हा थोडासा विस्कटलेला वाटतो, पण पाटी लहान असल्या कारणाने नाईलाज आहे त्या गोष्टीला. तर जसं तुम्हाला दिसत आहे व्हिडिओमध्ये त्या पद्धतीने आपल्याला बरोबर अशी शिलाई लावून घ्यायची. आणि तुम्ही जर नवीनच करत असणार तर तुम्ही पूर्ण ब्लाऊजला पिनअप करून घ्यायचं आहे. मी भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत असे की ब्लाऊजला पिनअप कसं करायचं, गळा वगैरे पलटताना, गळा शिवताना, तर पिनअप करून घ्या आणि मगच तुम्ही स्टिचिंग लावा. तर या पद्धतीने मी पूर्ण गळ्याला लावून घेणार आहे आणि जो गळा आहे मेन ब्लाऊजचा तो कटिंग करून घ्यायचा आहे. तर कटिंग करून घेतल्यानंतर जे कोन निघालेले असतात बरोबर डिझाईनचे जे कोन काढलेले आहेत आपण तीन ठिकाणी कोन निघालेले त्यांना अगोदर कट लावून घ्यायचे बरोबर, आणि त्यानंतर जे राऊंड शेप आहेत त्यांनासुद्धा आपल्याला कट लावून घ्यायचे. कट अगदी व्यवस्थित लावा, सांभाळून लावा, जेणेकरून जी आपण शिलाई मारलेली ती कट झालेली नको पाहिजे, कारण की कट जर झाली तर म्हण कट जर लागला तिथं तर शिलाई आपली कट होऊन जाणार आहे आणि जी आपली डिझाईन आहे ती आपली विस्कळीत होऊन जाते.
तर या पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायची. कटिंग झाल्यानंतर हा गळा आपल्याला पलटून घ्यायचा आहे आणि पलटल्यानंतर आपल्याला व्यवस्थित त्याच्यावर दाबशिलाई देऊन घ्यायची. दाबशिलाई देताना पण खूप असं म्हणजे व्यवस्थित अशी आपल्याला दाबशिलाई द्यायची आहे. गळ्याला दाबशिलाई दिल्या गेल्यानंतर कमरेला सुद्धा मी दाबशिलाई देऊन घेणार आहे. तर दाबशिलाई दिल्या गेल्यानंतर गळ्याला आणि कमरेच्या साईडला मग आपल्याला काय करायचं, याची जी तिन्ही बाजू आपले बाकी आहेत, शोल्डर, मोंढा, हे आपल्याला तिथं बरोबर आपल्याला पॅक करून घ्यायचे. आणि पॅक झाल्यानंतर आपल्याला तिथं एक्स्ट्राचा जो कपडा आहे त्याचा तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला टक्स टाकून घ्यायचे. टक्स टाकताना काय करायचे, बरोबर आपलं ब्लाऊज जो पाठीचा भाग आहे त्याचं सेंटर काढून बरोबर चार चार इंचावर आडवा आणि उभा असं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि आपल्याला तो टक्स टाकून घ्यायचा आहे. टक्स टाक टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे आपलं म्हणजे पुढचा जे भाग होता तो पुढचा भागसुद्धा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. त्याला पायपिंग लावून घ्यायची व्यवस्थित. पुढच्या भागाला पायपिंग लावायचं राहिलेलं होतं पुढच्या गळ्याला, तर ती पायपिंगसुद्धा आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि तो पुढचा भागसुद्धा म्हणजे जो पुढचा मोंढा आहे तो सुद्धा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर पुढचा मोंढा तयार करताना जो <coughs> पायपिंग आपण करणार आहोत आणि ती पायपिंग कसं एकसारखा कपडा असल्या कारणाने ती व्य व्यवस्थित दिसून येणार नाही, पण पायपिंग ही अगदी छान अशी दिसते, कारण की जेव्हा पुढचा गळा तयार होईल त्याच्यावरून कळेल की किती फिनिशिंगने आपली पायपिंगसुद्धा तयार झालेली आहे. तर पायपिंगसाठी मी क्रॉसमध्ये पट्ट्या नेहमीसारख्या काढून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला पायपिंग ही लावून घ्यायची. तर पायपिंग झाल्यानंतर तुम्ही गळा बघू शकता, अगदी फिनिशिंग तयार झालेला आहे. तर जो गोल गळा कट केला होता तो अगदी छान असा फिनिशिंगने तयार होणार आहे. तर गळ्याची ही पूर्ण फिनिशिंगने पायपिंग झाल्यानंतर मग जो पाठीमागचा जो गळा आहे त्याला आपण लेस लावून घेणार आहोत. मी गोल्डन लेस लावणार आहे. आणि ह्या ब्लाऊजमध्ये एक आहे की ह्या ब्लाऊजला मागे नॉट क्यू not किंवा दोरी जी असते ती लागणार नाही आहे. लक्षात घ्या, नॉट किंवा दोरी ही लागणार नाही आहे. तरीसुद्धा हा गळा जो मी आता स्टिच केलेला आहे बॅकचा तो आपला शोल्डरहून उतरणार नाही आहे. आता तो का उतरणार नाही याचंसुद्धा सोल्युशन याच्यामध्ये, कारण की मी जी इतके पण ब्लाऊज शिवते तर ते गळ्या जे गळे जे असतात ते कधीही शोल्डरहून खाली उतरत नाही ब्लाऊज. आता ते का उतरत नाही, कटिंगमध्ये तर तसं काही म्हणजे मी क्रॉसमध्ये कटिंग वगैरे करत नाही, जसं सरळ शोल्डर असतं मी तसंच कट करते. फक्त जेव्हा आपल्याला शोल्डर जॉईंट करायचं असतं त्यावेळेस मी काय करते, जसे आता दोघी पार्ट्स असतात ते आपल्याला व्यवस्थित कसे जोडायचे ते पाहायचं असतं. आता बघू शकता मी पहिल्यांदा अगोदर तुम्हाला सांगते की ही लेस लावली गेली पहिले जो गळा कट होता त्याच्यावर, त्यानंतरून ही दुसऱ्यांदा मी लेस लावून घेतली, बरोबर. आता काय करायचं आहे, आता आपल्याला शोल्डर जोडायचं आहे. तर शोल्डर जोडताना बघू शकता तुम्ही मी शोल्डर कसं जोडते, तर क्रॉसमध्ये मी शोल्डर जोडत आहे. कसं जोडते, क्रॉसमध्ये जोडते आणि तीन टेपा स्टार्टिंग आणि लास्टला मी एकदम पॅक करते त्याला. स्टार्टिंग आणि लास्ट एकदम आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. आणि कधीही शोल्डरला जी शिलाई आहे ती क्रॉसमध्येच द्यायची आहे, म्हणजे गळ्याकडून शोल बाहीकडे आपल्याला तिरकसी न्यायची असते. तर या पद्धतीने मी शोल्डर जॉईंट करते, जेणेकरून जे माझं ब्लाऊज आहे कस्टमरचं ते त्याच्या शोल्डरहून खाली उतरत नाही, नॉट नसलीसुद्धा, बरोबर. तर शोल्डर जॉईंट झाल्यानंतर आता मेन आणि इम्पॉर्टंट गोष्ट येते म्हणजे ती बाही जोडण्याच्या अगोदरची प्रोसेस. आता बघू शकता पुढचा मोंडा आणि मागची बॅक साईड ही एकसारखी करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ते व्यवस्थित करून बाहीसुद्धा व्यवस्थित तिचे कोपरे म्हणजे जे कोने असतात ते सुद्धा एकसारखे करून आपल्याला कटिंग करून घ्यायची. आणि नेहमीप्रमाणे बाही अर्ध्यातनं बरोबर कट लावून शोल्डरपासून अर्धी बाजू लावायची, नंतर त्यानंतर दुसरी बाजू अर्धी लावायची. असं मी दोघी बा दोघी पण जे बाही आहे ते लावून घेणार आहे आणि त्यानंतर त्यांना डबल शिलाई टाकून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपली दोघी स्लीव्ज आपल्या तयार होणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला द्यायची आहे कवर शिलाई. कवर शिलाई देणं खूप गरजेचं आहे, कारण की पहिल्यांदा पण सांगितलं मी की आपण घरी शिवतो ब्लाऊज तर आपल्याकडे ओव्हरलॉकचं मशीन नसतं, त्या कारणाने आपल्याला ब्लाऊजला कवर शिलाई देणं हे खूप गरजेचं असतं. कवर शिलाई देताना अगोदर जो फ्रंट साईड आहे म्हणजेच ब्लाऊज सरळ करून त्याच्यावर बरोबर आपल्याला ही शिलाई देऊन घ्यायची. शिलाई दिल्या गेल्यानंतर ते एकसारखं सरळ करून घ्यायचं, मग पलटून घ्यायचं. पलटल्यानंतर त्याच्यावर पण आपल्याला दाब शिलाई द्यायची. दाब शिलाई दिल्या गेल्यानंतर दोघी साईडनं द्यायचं आहे. त्यानंतर जे फिटिंगचं ब्लाऊज आहे आपलं ते घ्यायचं आहे आणि त्याच्यानुसार आपल्याला फिटिंग करायची आहे. फिटिंग करताना काय करायचं आहे, आता बघू शकता जे आपलं शिवलेलं ब्लाऊज आहे ते उलटं करून सरळ ठेवायचे. म्हणजे उलटं म्हणजे कसं, कटोरीचा भाग वर आणि पाठीचा भाग मागे, असं आपल्याला हे ब्लाऊज उलटं करून ठेवायचं आहे. आणि त्याच्यावर जे आपण शिवलेलं ब्लाऊज आहे पहिले मापाचं घेतलेलं ते त्याच्यावर ठेवायचं आहे, ते पण त्याच पद्धतीने ठेवायचं आहे. तर व्हिडिओत तुम्ही पाहू शकता. तर त्याला मी पलटून घेत आहे आणि त्याचे हुक लावून घेते आणि ते बरोबर त्याच्यावर त्याच पद्धतीने ठेवत आहे, जेणेकरून बरोबर याची जी शिलाई त्या ठिकाणी ते तिथं मी त्याला बरोबर मार्क करून घेणार आहे. अगदी म्हणजे इतकी सोपी पद्धत आहे ही फिटिंगची, खूपच सोपी पद्धत आहे. तर या पद्धतीने करून घ्यायचे, बघू शकता.
हुकच्या पट्ट्या आणि आची पट्टी व्यवस्थित दोघींच्या एकाखाली एक आल्या पाहिजे आणि तेव्हाच आपल्याला हे करायचं आहे. तर व्यवस्थित असं आपल्याला फिटिंगचं करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही या पद्धतीने बाहीची त्याची सर्व फिटिंग करून घेणार आहे, म्हणजे मार्क करून घेणार आहे. त्यानंतर स्केलने मी ती एकसारखी करून घेणार आहे. स्केलने जेव्हा एकसारखी कराल तेव्हा तुम्हाला कळेलच की आपली फिटिंग ही किती सरळ आलेली आहे, कारण की लाईन ओढल्यावर बरोबर समजतं आपल्याला, म्हणून मी स्केलनं तुम्हाला लाईन ओढून दाखवली की किती छान अशी आपली स्केलनं बरोबर आलेली. तर बघू शकता या पद्धतीने आपल्याला फिटिंगसुद्धा टाकून घ्यायची, अगदी परफेक्ट फिटिंग येते. तर मी आता हे ब्लाऊजला फिटिंग टाकल्यानंतर तुम्हाला ब्लाऊज हे सरळ करून दाखवते की किती छान असं बसलेलं आहे. नंतरून मी याला बाकीच्या शिलाई टाकून घेणार आहे. ब्लाऊज आपलं अगदी छान आणि असं व्यवस्थित झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे. पाठीमागचा गळासुद्धा अगदी छान झालेला आहे. आणि हे जे शिलाईचं जे पहिलं म्हणजे फिटिंगचं जे ब्लाऊज होतं ते आणि हे ब्लाऊज बघू शकता अगदी बरोबर पहिले शिलाई आणि आताची शिलाई एकसारख्या आलेल्या आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.